Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी अगदी शिगेला पोहोचलेली आहे आणि मी सध्या ज्या ठिकाणाहून महाराष्ट्राच्या राजकारणाचं भूकंपाचं केंद्र बनलेलं आहे त्या मालवणमध्ये आहे. मालवणमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप या ठिकाणी फैरी पाहायला मिळत आहेत आणि विशेषतः महायुतीमध्येच कलगीतुरा रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी आमदार Vaibhav Naik आहेत. त्यांनी सुद्धा आज एक खळबळजनक आरोप केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पैशांच्या बॅगा घेऊन हेलिकॉप्टरमधनं उतरले असा जेव्हा आपण आरोप करता त्यावेळेस त्यामध्ये किती तथ्य आहे आणि त्याचे पुरावे काय आहेत?
आपण बघितलं असाल की गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे सगळे एकत्रच होते, एकत्रच पैसे वाटप होते, या संपूर्ण मालवणाच्या जनतेला माहिती आहे. आता त्यांच्यामध्ये विभागणी झाली आहे, दोन्ही सत्तेतील पक्ष विभागले आहेत आणि ते आता स्वतः जास्त कोण पैसे वाटेल ह्यामध्ये त्यांची स्पर्धा सुरू आहे. कारण त्यांना माहिती आहे की आपण गेल्या वर्षी पैसे घेऊनच आपण निवडून आलेलो आहे. आज खरं तर एकनाथ शिंदेचा रविवारी या जिल्ह्यामध्ये, या मालवण तालुक्यामध्ये दौरा होता. ते 4 वाजता आले, 4:30ची मिटिंग केली आणि 5:30-6ला ते निघाले. आणि या 2 तासासाठी एवढ्या जड बॅगे कशाला होत्या? त्यामुळे त्यांच्या बॅगे आणि त्यानंतरच रविवार नंतर आज आमचे सगळे उमेदवार आहेत, त्यांना माहिती आहे की रविवार नंतरच शिंदे गटाने पैशाचा वापर सुरू केला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे पैसे एकीकडे पकडायचे, परंतु हे पण तेच करतायत, हे पण ते पैसे वाटप करतायत. आणि भारतीय जनता पार्टीने तर कहरच केला की रात्री 2 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत पैसे वाटप करत होते आणि इथली निवडणूक यंत्रणा, निवडणूक आयोग, पोलीस हे सगळे झोपलेले आहेत, त्यांना कुठलीही दखल त्यांची घेतली नाही.
आम्ही पाहिलं Nilesh Rane जे की सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत ते रात्री स्वतः रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्या चेक करतायत, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन ताब्यात देत आहेत. तर हे सगळं सत्ताधाऱ्यांमध्ये जे राजकीय नाट्य घडते याचं द्योतक काय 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 चाललंय नेमकं?
नाही, खरं तर त्यांना माहिती आहे की निवडणूक आपण कशाने जिंकलेली. आता पहिल्या दिवशी विजय केनवडेकर जे ज्यांना पकडलं पैशांचे, त्यांना ह्या सगळ्यांना विचारा की हे मालवणातले रहिवासी आहेत की विजय केनवडेकर हे भारतीय जनता पार्टीचे शहराचे प्रचार प्रमुख होते. आता काल बाबा परब जे पकडले आहेत ते निलेश राणेंचे कालपर्यंत उजवे हात होते, आज ते भाजपमध्ये, कारण निलेश राणेंचे पैसे तेच वाटत होते. या कुठल्या इथनं रस्त्यावरनं शेवटपर्यंत गेलात 10 मिनिटात तुम्हाला सांगेल की बाबा परब कोण होते. त्यामुळे हेच लोक आज पैशाचं वाटप करतायत, फक्त त्यांची विभागणी झाली आहे. त्यामुळे गेल्या वेळी कोणी पैसे वाटलेत ते ह्यांना माहिती आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे त्यांचा वॉच आहे, ते पकडतायत. परंतु यामध्ये माझं शहरवासियांना किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही ह्या पैशाच्या मदतीने योग्य उमेदवार असेल त्यांना निवडून द्या, असं माझं आव्हान आहे. तरच ही लोकशाही या राज्यामध्ये जिवंत राहील.
आम्ही नेहमी ऐकत आलेलो आहे कोकणी माणूस हा खूप स्वाभिमानी आहे आणि विशेषतः मालवणमध्ये 80% सुशिक्षित आणि सुजाण नागरिक आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरंच पैसे देऊन मतं विकत घेतली जाऊ शकतात असं तुम्हाला वाटतं?
नाही, खरं तर मालवणवासीय आपण म्हटल्याप्रमाणे स्वाभिमान आहे, कारण कालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त 50-60 मताचा फरक आमच्या आणि त्यांच्यामध्ये होता. त्यांनी एवढे पैसे वाटले सुद्धा, आज सुद्धा पैसे दोघांनी वाटले तरी मला खात्री आहे, जे आमच्या आता महेंद्र माडकर आहेत, आमच्या मोंडकर मॅडम आहेत किंवा आमच्या नगराध्यक्ष पूजा करलकर आहेत, हे सामान्यतः घरातले उमेदवार आणि सामान्यपणे काम करतायत. लोक त्यांच्यावर भरभरून विश्वास देतील, म्हणूनच हे मतदान एवढ्या एवढ्या पैशाच्या मारामारीत सुद्धा मध्ये आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे मशाला चिन्हावरचे निवडणूक आजही लोकांपुढे आहेत आणि लोक त्यांना भरभरून प्रतिसाद आजच्या मतदानाच्या वेळी सुद्धा दिलेला आहे.
आता तुम्ही आरोप तर करताय, पण फक्त ऑन रेकॉर्ड विचारायचं आहे की जर पैसे वाटले जात आहेत तर वेगवेगळ्या सोशल मीडियावरती रेट्स येत आहेत, कुठे कुठला रेट चालू आहे, मालवणमध्ये सध्या काय रेट चालू आहे, घरटी किंवा त्या ठिकाणी प्रतिव्यक्ती किती पैसे दिले जात आहेत?
मालवणला नाही, भारतीय जनता पार्टीने 10,000 रुपये रेट केला तर ते 11,000 करतायत, त्यामुळे त्या दोघांचीच कॉम्पिटिशन, चढाओढ दोघांच्या किती बॅगा आल्यात, किती पैसे करतात.
बर, चढाओढ आहे. हा,
आणि हे काय पैसे त्यांचे स्वतःचे नाहीत, उमेदवारांचे नाही आहेत, हे पैसे स्वतः पक्षाने त्यांच्या ह्या राज्याच्या भ्रष्टाचारातनं जे कमवले ते पैसे त्यांचे आहेत.
आणखीन एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे जसं निलेश राणे हे उतरून सत्ताधाऱ्यांना, भाजपवाल्यांना अंगावर घेत आहेत, त्यांच्यावरती आरोप करतायत, पुरावे सादर करतायत, तुम्ही स्वतः जेव्हा आरोप करता त्यावेळेस तुम्ही तक्रार नोंद का करत नाही? तुम्ही निवडणूक आयोगाकडे, तुम्ही पोलीस प्रशासनाकडे जाऊन दाद का मागत नाही?
नाही आता
विरोधकांची स्पेस कुठेतरी सत्ताधारीच खातायत असं नाही वाटत?
नाही, खरं तर आता ही सत्ताधारी असल्यामुळे, त्यांचेच लोक असल्यामुळे लोकांपुढे उघड झालं. आम्ही केलं तर विरोधी पक्षाने केलं म्हणून सांगणार. आज आम्ही आता एकनाथ शिंदेच्या बॅगाचा व्हिडिओ दाखवला आहे, परंतु आता तुम्ही तक्रार का केली? आता हे ज्या मागच्या तक्रारी झाल्या त्याच्याबद्दल काय घडलं? त्यामुळे आम्हाला ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर शक्य होईल त्या त्या प्लॅटफॉर्मवर ह्यांना उघड करण्याचा आम्ही प्रयत्न करणार, लोकांपुढे जाणार. निवडणूक आयोग यंत्रणा झोपलेली आहे असं आमचं पूर्ण मत आहे.
पण म्हणून का आता सामान्य नागरिक किंवा तुम्ही लोकप्रतिनिधी राहिलेला आहात, आपण सगळे हतबल झालेलो आहोत का? ह्यांचं काहीच होऊ शकत नाही असं तुमचं म्हणणं?
नाही, आता ह्याला फक्त हे निवडणूक मतदानातून उत्तर देता येईल.
दुसरी एक महत्वाची गोष्ट, नागपूर खंडपीठाने निर्णय दिलाय की निवडणुकीचा जो निकाल आहे जो उद्या येणार होता तो आता थेट 21 डिसेंबरला येणार आहे, यावर काय प्रतिक्रिया?
नाही, खरं तर निवडणूक आयोगाने, मी पहिल्यांदाच इतक्या मी निवडणुका लढवल्या आहेत किंवा निवडणुका बघितल्या आहेत, परंतु निवडणुकीचा प्रचार 10 तारीख 10 वाजेपर्यंत काल पहिल्यांदाच बघितला आहे की आज निवडणूक आहे 6 वाजता, फक्त रात्रीचा फक्त प्रचार करायचा नाही, 10 ते सकाळी 6 वाजे म्हणजे प्रचार करायचा हा पहिला भेटलाय.
हो.
निवडणूक आयोग कधी 2 दिवसापूर्वी निवडणूक पुढे ढकलते, आता आज सांगतायत मतदान सुरू आहे, मतदान झाल्यावर सांगा. आता त्याच्यावर परिणाम होतोय ना मतदानावर की लोक हे मतपेट्या खरंच सुरक्षित होतील काय? त्यामुळे अशा सगळ्या गोष्टीचा हे आपण केला पाहिजे.
निलेश राणे म्हणतात पैसे वाटण्यासाठी 24 तास वाढवण्यात आले, तुमचं काय मत आहे?
नाही, तेच स्वतः पण पैसे वाटत होते ना, बॅगा त्यांच्या उशिरा आल्या त्यामुळे ते पैसे वाटत होते.
आम्ही पुरावे देतोय, मग तुम्ही का पुरावे देत नाही, तुमची तोंड का बंद आहेत, असा प्रश्न प्रतिप्रश्न ते विचारतात.
नाही, आम्ही आता पुरावे दिलेत ना, बॅगा तुम्ही कशा आणल्यात, निलेश राणेंनी कशा बॅगा घेतल्यात. फक्त आता काय माहित आहे, हे आता 3-3 गाड्या, पोलीस संरक्षण, ह्याच्यात आता कोण त्यांना विचारणार, कोणाची हिंमत होणार? आणि त्यामुळे हे खरं तर म्हणून आम्ही सांगतो की निवडणुका झाल्या तर हे पोलीस संरक्षण वगैरे काढून घ्या आणि निवडणुका गुडफेथमध्ये होऊन दे ना.
असंही म्हणतात की राणे कुटुंबियांमध्ये वाद लावण्याचं काम हे माध्यमं करतायत, आमच्यात कुठलाही वाद नाही, आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडतोय. तुम्ही तटस्थपणे याकडे कसं पाहता?
नाही नाही, राणे हे आम्ही अनेक वेळा भाजपच्या लोकांकडून ऐकतोय की पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर कुटुंब. परंतु या जिल्ह्यामध्ये भाजपचे जे आता नारायण राणे या मतदारसंघाचे खासदार आहेत, ते भाजपचे केंद्रीय मंत्री होते, ते आता कणकवलीत एक भूमिका घेत आहेत आणि इथे भाजपच्या विरोधात काम करतायत आणि त्यामुळे आम्ही भांडण लावण्यापेक्षा ते भूमिका तशी घेत आहेत, म्हणजे पक्षनिष्ठेपेक्षा पुत्रनिष्ठ ते होत आहेत आणि त्यामुळे आम्ही याविषयी भांडण लावण्यापेक्षा त्यांनी आपल्या मुलांना कसं विभागणी केली आहे किंवा आपली विभागणी कशी केली आहे हे आता सगळ्या लोकांसमोर आहे. त्यामुळे आम्ही भांडण्यापेक्षा लोकांना ही दिसत आहेत की दोन्ही मुलांना कसं ते संरक्षण देत आहेत आणि पक्षाचे विचार आणि पक्षाचे तत्व बाजूला बसताना बांधून ठेवलेली आहे.
सामान्य मालवणकरांशी जेव्हा मी संवाद साधला, त्यांचं म्हणणं होतं की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतोय, असा काहीसा प्रकार सुरू आहे.
नाही नाही, दोन्ही मी सांगितले काय, लोकसभेमध्ये हे दोन्ही एकत्रच पैसे वाटत होते, विधानसभेत एकत्र वाटत होते. आता त्यांना फक्त पैसे वाटायला हे होते म्हणून हे नालायक आहेत, ते सांगतात हे नालायक आहेत, परंतु हे दोघंही नालायक आहेत, दोघंही पैसे वाटतात, ही वस्तुस्थिती आहे.
दोघांची भांडणं तिसऱ्याचा लाभ असं जर आपण गृहीत धरलं तर लाभ मशालीला होईल असं वाटतं अपेक्षा?
नाही नाही, आता आम्ही या शहरामध्ये फक्त 50-100 मतांनी मागे होतो. आता दोघांची विभागणी झालेली आहे. आमचे कार्यकर्ते, आमचे मतदार आमच्यावर आहेत आणि त्यामुळे आमचा निश्चित या निवडणुकीमध्ये त्यांच्या भांडणापेक्षा आमची ताकद आहे, आमचे विचाराचे लोक आहेत, आम्ही निश्चित या निवडणुकीमध्ये बाजी मारू.
कणकवलीमध्ये Nilesh Rane, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, समर्थन दिले, त्यामुळे कुठेही कधीही होणार नाही असं मालवणने आणि कणकवलीकरांनी करून दाखवलेलं आहे. कसं काय घडवलं हे सगळं?
नाही नाही, कणकवलीतल्या लोकांनी जिथल्या नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात एक वातावरण होतं, एक लोकांचा उद्रेक होता आणि त्यामुळे त्यांनी पक्ष विसरून एक आघाडी तयार केली, त्याला आम्ही पाठिंबा दिला. आमचे संदेश पारकर तिथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तिथे उमेदवार आहेत आणि त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभा केला आणि काही लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि ते पक्षाचे उमेदवार नाहीत तर ते आघाडीचे उमेदवार आहेत.
उद्धव ठाकरेंचा पाठिंबा होता या गोष्टीला?
नाही नाही, खरं तर उद्धव ठाकरेंना आम्ही विचारलं की आघाडी करायची, आम्ही पक्षाच्या शिंदेचा पाठिंबा असं घेतला, कारण इथे आम्ही वेंगुर्ल्यामध्ये निवडणूक शिंदेविरुद्ध भाजपविरुद्ध लढतोय, सावंतवाडीत लढतोय, इथे लढतोय. फक्त तिथे एक एक्सपिरियन्स केस होती की लोकांनी हे केलाय, मग त्याला आम्ही विरोध करायचा, लोकांना आम्ही पाठिंबा दिला.
पण भविष्यात राज्याच्या राजकीय समीकरणात बदल पाहायला मिळतील त्याची नांदी म्हणावी काय?
नाही नाही, राजकारणामध्ये राज्याच्या आता हे असं वाटप झालं आणि आता आपण बघताय की ज्या पद्धतीने 2 तारीख नंतर रवींद्र चव्हाण सांगितले युती झाली, त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये इथल्या आमदारांवर गुन्हे होत आहेत, इथल्या आमदारांच्या राईट हँडला ज्या आमच्या कुडाच्या नगराध्यक्ष आहेत त्यांना हद्दपारी होते, त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही होऊ शकतं आणि या जिल्ह्यात पण राजकारणामध्ये काही होऊ शकतं.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो थेट, कारण निलेश राणे आमच्याशी बोलताना प्रतिक्रिया त्यांनी दिली की ज्या पद्धतीनं Vaibhav Naik बोलतायत, वक्तव्य करतायत, कुठेतरी ते भाजपचे प्रवक्ते आहेत की काय असा त्यांना भास होतोय. दुसरी गोष्ट ते म्हणतायत की ते मिठाला जागलेत.
नाही नाही, खरं तर कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आणि आता पण आम्ही सगळे कार्यकर्ते हे किती तोडफोड केली आमची, तरी आम्ही जिद्दीने लढतोय. आमच्याकडे निष्ठा आणि प्रामाणिकपणे ह्या गोष्टी आहेत. आणि आता आपण ज्या गोष्टी दिसत आहेत त्या गोष्टी बोलायच्या नाहीत का? त्या आम्ही बोलतोय म्हणून त्यांना हे होत असेल, परंतु गेल्या वर्षभरामध्ये निलेश राणे आमदार म्हणून फेल ठरलेले आहेत. आज त्यांच्याकडनं विकासाची आपण कुठल्याही अपेक्षा करणार नाहीत, कारण त्यांनी दुसऱ्याच गोष्टीकडे हात घातलेला आहे. आणि त्यामुळे या शहरामध्ये या मतदारसंघामध्ये तेच सांगतायत की माझे भाऊ मला निधी देत नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडनं आता लोकांच्या अपेक्षा विसरल्या आहेत. ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी काम केले त्यांना ते धमकावत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्यांच्या या ह्याच्यावर झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा तोच परिणाम त्यांना उद्या दिसेल.
निश्चित, धन्यवाद आम्हाला सविस्तर प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तर हे होते Vaibhav Naik.